श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीसावा, एकाच वेळी आठ रूपे. आपण जर ह्या अध्यायाचं श्रवण केलं, या दीपावलीस आपण जर हा अध्याय लक्षपूर्वक ऐकून चिंतन मनन केलं तर महाराजांची खूप कृपा प्राप्त होते. श्री गणेशाय नमः. नामधारकाला Shri Guru नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणखीन एक सांगू लागला. तो म्हणाला, नामधारका, Shri Guru गाणगापुरात राहत असताना दीपावलीचा सण आला. या मंगलदिनी श्री गुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत म्हणून त्यांचे सात शिष्य त्यांना घरी येण्याचे निमंत्रण देण्यासाठी आले होते. ते वेगवेगळ्या गावी राहणारे एकनिष्ठ सेवक होते. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी मी भिक्षेसाठी कसा येणार? तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून क्रम ठरवून द्या, त्याप्रमाणे मी येईन. ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले. प्रत्येकाला गुरुदेवांनी प्रथम आपल्याच घरी यावे असे वाटत होते. एकदम एकमत काही होईना. ते परस्परांशी भांडण करू लागले. तेव्हा श्री गुरूंनीच मध्यस्थी केली. ते म्हणाले, अरे भांडता कशाला, मी फक्त एकाच्याच घरी येईन. त्यावर ते शिष्य म्हणाले, स्वामी, तुम्ही आम्हा सर्वांचे गुरु आहात. हा गरीब, हा श्रीमंत, हा जवळचा, हा लांबचा असा पक्षपात करू नका. तुम्ही उपेक्षा केलीत तर आम्हाला प्राणत्यागच करावासा वाटेल. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला निराश करू नका. सर्वांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझ्याच घरी यायचं हा. श्री गुरूंनी स्वतःशीच काही विचार केला व म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांच्या घरी येईन, आता चिंता करू नका. शिष्य म्हणाले, तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता, पण हे खरे कसे मानावे? त्यांचे अज्ञान पाहून श्रीगुरूंनी एक युक्ती केली. त्या प्रत्येकाला एकांतात नेले व म्हणाले, मी फक्त तुझ्याच घरी येईन याची वाच्यता न करता शांतपणे गावी जा. अशा प्रकारे प्रत्येकाची समजूत काढून श्रीगुरूंनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्तमंडळी उपस्थित होती. ती म्हणाली, गुरुदेव, दीपावलीच्या पावन दिनी तुम्ही शिष्यांकडे जाणार, मग आम्ही दर्शन कोणाचे घ्यायचे? त्यांचे मनोगत जाणून श्रीगुरु म्हणाले, चिंता करू नका, मी येथेच राहणार आहे. ते ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशी सायंकाळी श्रीगुरूंनी मंगल स्नान केले. त्यानंतर योग सामर्थ्याने सात रूपे धारण केली.
एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणारे आपल्या सातही शिष्यांकडे गेले. त्या सर्वांकडून पूजन सेवा घेतली. त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले. त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते. तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले व पूजाही केली. पुढे कार्तिक पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे गावोगावीचे भक्त व शिष्य मठामध्ये आले होते. त्यावेळी सातही शिष्यांनी दीपावलीच्या दिनी श्रीगुरूंना आपल्याकडे आले होते असा दावा केला. आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून त्यांनी श्रीगुरूंकडे असलेले आपण दिलेल्या वस्तू दाखवल्या. ते ऐकून सर्वां सर्वच संभ्रमात पडले. ग्रामस्थ म्हणाले, तुम्ही तुमचे म्हणणे खरे कसे मानावे? कारण श्रीगुरु त्या दिवशी गाणगापुरातच होते. त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली. तेव्हा विचार केला असता श्रीगुरूंनी आपल्या भक्तांचे कौतुक पुरवण्यासाठी आठ विविध रूपे धारण केली होती हे रहस्य उघड झाले. त्या अतर्क्य लीलेने श्रीगुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि ते कसे भक्तवत्सल आहेत याची सर्वांना साक्ष पटली. त्यांनी अनन्य भावाने श्रीगुरूंची खूप स्तुती केली. दीपाराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले. या प्रसंगाने श्रीगुरूंची खूपच कीर्ती झाली. अशा प्रकारे प्रत्येकाची समजूत काढून श्रीगुरूंनी एकेकेला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्त मंडळी उपस्थित होते. पहा भक्तांनो, श्रीगुरु आपल्या भक्तांवरती किती प्रेम करतात. भक्तांच्या हट्टापायी त्यांनी आठ रूपे धारण करून सर्वांचे हट्ट पुरवले. जर आपली भक्ती, आपली श्रद्धा, आपण जर दैन्य होऊन श्रीगुरूंना शरण गेलो तर दत्तगुरू नक्कीच कृपा करतात. या दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपणास ही लीला माहिती होती का? तर कमेंट करा, ही लीला गुरुचरित्रातील कितव्या अध्यायामध्ये आहे? आणि ही लीला या दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती आपल्या जवळच्या सर्वांना व सर्व दत्तभक्तांना शेअर करा व त्यांना याचा लाभ घेऊ द्या. आणि या गुरुचरित्रातील सत्तेचाळीसाव्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे, गुरूंचा, संतांचा व साधूजनांचा सहवास लाभेल. त्याकरता हा अध्याय संपूर्ण ऐका. श्री गुरुदेव दत्त.